एक छोटीशी मनश्री टाले या शेतकऱ्याची लेख म्हणजे आपल्या शेतकऱ्यांच्या मुलं समोर आहे तर काही लेख मागे नाही अकरा वर्षाची इच्छा मुकली दोन तासापासून मी पहिल्यांदा तिची माफी मागतो अनेकांसाठी आपल्याला थांबावं लागलं आणि मनश्री टालेला मी विनंती करतो की थोडक्यात तिने आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे व शेतकरी माय बापांचे मी मनश्री टाले मनापासून स्वागत करते कोणी सांगतो माझा बाप आमदार आहे कोणी सांगतो माझा बाप खासदार आहे कोणी सांगतो माझा बाप डॉक्टर वकील इंजिनियर आहे पण मी ठोकून सांगते की माझा बाप इमानदार विराट सतरा करोडात गेला धोनी पंधरा करोडात गेला जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला झाडावर लटकून मेला भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा मोदी साहेब आपण लोकसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली होती की शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट कर या सरकार आता हे आंदोलन मागे घ्यायचे नाही जोपर्यंत शेतकऱ्याचा संपूर्ण कर्जमाफी व शेतमालाला भाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवू आता हे आंदोलन फक्त बच्चू भाऊचाच नाही अतिशय चांगलं भाषण याची मोकळीने केलं तेव्हा पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरातीचं स्वागत करा गोविंदजी पोलाड कळमजापूर या ठिकाणून आलेल्या युवा व्याख्याते अनेक व्याख्या महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करा